मागील वर्षी आषाढी यात्रेदरम्यान घेतलेल्या आरोग्य शिबिरात 11 लाखाच्या आसपास भाविकांना उपचार देण्यात आले होते. यंदाही पंढरपूर तालुक्यातील पालखी तळ, वाखरी, विष्णुपद मंदिराजवळ व तीन रस्ता 65 एकर या चार ठिकाणी महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. 15 ते 18 जुलै या 4 दिवसाच्या कालावधीत 15 लाखाच्या आसपास भाविकांना 24 तास मोफत आरोग्य सेवा देणार असल्याचे भैरवनाथ साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजी सावंत यांनी सांगितले. आरोग्य शिबिर होणाऱ्या सर्व ठिकाणी पाहणी शिवाजी सावंत यांनी केली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, डॉक्टर दीपक धोत्रे, नोडल अधिकारी स्नेहा गणगे, श्याम गोगाव आदी जण उपस्थित होते. सावंत म्हणाले की पंढरपुरात विविध जिल्ह्यातून तसेच परराज्यातून मोठ्या संख्येने भाविक येतात. यात्रेदरम्यान भाविकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. भाविकांना आरोग्याच्या समस्या होतात. त्या वारकरी भाविकांच्या आरोग्य तपासणीसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले आहे. आरोग्य तपासणी डोळ्याची, हृदय, रक्तक्षय, कान, नाक, घसा, हाडांची, दंत, रक्तगट, ECG व सिकलसेलचे तपासणी होणार आहेत. आषाढी पालखी सोहळ्यादरम्यान 15, 16, 17 व 18 जुलै 2024 या कालावधीत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राचार्य सावंत यांनी दिली. तपासणी दरम्यान आरोग्य वारकऱ्यांना रोग आढळल्यास त्वरित उपचार, विनामूल्य औषधे, गरज असल्यास मोफत संदर्भ सेवा, महात्मा फुले प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेमार्फत मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती प्राचार्य सावंत यांनी दिली.